मला बोलवितो, मोर मला बोलवितो, मोर हा घुंगरू वाजवितो, मोर हा घुंगरू वाजवतो. कानाचे कुंडल दे माझी आई, कानाचे कुंडल दे माझी आई, दे माझी आई, दे माझी आई. जाऊया शाळेला, हे जाऊया शाळेला, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर हा घुंगरू वाजवतो. नाकातली नथनी दे माझी आई, नाकातली नथनी दे माझी आई, दे माझी आई, दे माझी आई. जाऊया शाळेला, हे जाऊया शाळेला, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर मला बोलावितो, मोर मला बोलावितो, मोर हा घुंगरू वाजवतो. कानातले कंगन दे माझे आई, कानातले कंगन दे माझी आई, दे माझी आई, दे माझी आई. जाऊया खेळायला, जाऊया खेळायला, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर मोर मला बोलावितो, मोर मला बोलावितो, मोर हा घुंगरू वाजवतो. पायातले पैंजण दे माझे आई, पायातले पैंजण दे माझी आई, दे माझी आई, दे माझी आई. जाऊया खेळायला, हे जाऊया खेळायला, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर मला बोल मला बोलवितो, मोर हा घुंगरू वाजवतो. कानातले कुंडल दे माझे आई, नाकातली नथनी दे माझे आई, हातातले कंगन दे माझे आई, पायातले पैंजण दे माझे आई. जाऊया शाळेला, जाऊया शाळेला, मोर हा घुंगरू वाजवतो, मोर हा घुंगरू वाजवतो, मल मोर मला बोलावितो, मोर हा घुंगरू वाजवितो, मोर हा घुंगरू वाजवतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.